नाशिकमध्ये होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. यंदा सहा पेशवेकालीन रहाडींमध्ये नाशिककर धप्पा मारून रंगपंचमी साजरे करणार आहेत. नाशिकमध्ये अडीच शतकांपासून रहाट परंपरा चालत आहे. पेशवे काळात या रहाडी पेशव्यांच्या सरदारांच्या अखत्यारीत होत्या. त्यानंतर तालमीच्या अखत्यारीत झाल्यात. दरम्यानच्या काळात आता स्थानिक मंडळांकडून यांचा कारभार बघितला जातो. देशभरात होळीच्या दुसऱ्या दिवशी रंग खेळले जातात. मात्र सांस्कृतिक आणि पौराणिक वारसा लाभलेल्या नाशिकमध्ये होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. नाशिकमध्ये अठराव्या शतकात तब्बल अठरा रहाडी अस्तित्वात होत्या. मात्र काळाच्या ओघात त्यातील काही बुजल्या गेल्या, काही रहाडींवर वाडे बांधले गेल्यानं त्यांचं अस्तित्व नामशेष झालं. पण आता त्यातील प्रामुख्यानं पाच रहाडी रंग उत्सवादरम्यान कार्यरत आहेत. तर नुकतीच जुने नाशिकमधल्या होळीत सुरू झालेल्या मेट्रो सिटीच्या खोदकामादरम्यान सहावी रहाट मिळून आली आहे. त्यामुळे आता नाशिकमध्ये सहा ठिकाणी रहाडीत रंग उत्सव साजरा होणार आहे. या रहाटी रंगपंचमीला खुल्या केल्या जातात. नाशिक शहरातील तिवंदा चौक, शनी चौक, गाडगे महाराज पूल, जुनी तांबट गल्ली, बागवानपुरामधील मधली होळी अशा सहा ठिकाणी पेशवेकालीन रहाट रंगोत्सव साजरा केला जाणार आहे. नाशिकमध्ये दोनशे पन्नास वर्षांपासूनची रहाट परंपरा आजही कायम आहे. बुजवलेल्या रहाटींची खुल्या करून त्यांची साफसफाई करण्यात आली आहे. पंचवीस बाय पंचवीस चौरस फुटांचा चौरस आणि साधारणपणे दहा ते बारा फुटांची खोली असलेल्या हौदात नैसर्गिक फुलांपासून तयार केलेले रंग या हौदात टाकले जातात. या रहाडींची पारंपरिक पूजा करून नाशिककर नागरिक या रहाटीत उडी मारून रंग उत्सव साजरा करतात.